राम राम मंडळी, येत्या चौदा तारखेला भव्य दिव्य असं एक आदत एक बैल जंगी बैलगाडा शर्यतीचं मैदान पेडगाव फाटीवर भरवलं जाणार आहे. आणि त्या मैदानामध्ये म्हणजे नुसतं एक आदत एक बैल नाही, तर त्या मैदानामध्ये जी बक्षिसाची रक्कम आहे ती हे भली मोठी आहे. म्हणजे अहो पहिल्या क्रमांकाला जवळपास अडीच लाखाची रक्कम आहे आणि चौथ्या नंबरला पण एक लाखाचं बक्षीस आहे. म्हणजे मित्रांनो विचार करा की या बैलगाडा क्षेत्रामध्ये इतकी चांगली बक्षिसं एक आदत एक बैल या म्हणजे प्रकाराला जर मिळत आहेत तर नक्कीच चांगली चांगली मातबर बैल तिथे येणार, यात काय वाद नाही मित्रांनो. तेच सांगण्यासाठी हा व्हिडिओ की khel pairyancha काय आहे, जे आतापर्यंत कळालेले फिक्स पैरे ते तुमच्या पुढे मांडतोय. सगळ्यात पहिल्यांदा संभाजीनगर एक्सप्रेस lakhan, संभाजीनगर एक्सप्रेस lakhan शंभर एक टक्के त्या मैदानामध्ये दाखल होते आणि त्याच्या जोडीला paira आहे सुनील मोरे यांचा रहमान, बरोबर आदत रहमान, जबराट पळ आहे या दोन्ही जोडीचा आणि नक्कीच ही जोडी चमकेल असं मला तर विश्वास आहे, खात्री आहे. lakhan आणि रहमान, बघूया काय होते ते मैदानात. हा फिक्स paira. त्यानंतर वादळ आणि शास्त्री, म्हणजे ही दोन्ही पण बैल आजच्या घडीला ताकदीनं पळतात आणि ती जोडी पुन्हा एकदा या मैदानात म्हणजे मैदान गाजवण्यासाठी सज्ज आहेत, वादळ आणि शास्त्री. त्यानंतर मित्रांनो cocktail आणि अर्जुन ही जोडी सुद्धा जवळपास फिक्स paira आहे, तो आपल्याला त्या पेडगावच्या मैदानामध्ये दिसेलच दिसेल. आणि त्यानंतर मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे लोकांचं म्हणजे खूप म्हणजे आजच्या घडीला प्रत्येक मैदानात जातोय तिथं गुलाल घेतोय असा बावधनचा लक्षा, बावधनचा लक्ष आणि सासवडकरांचा मल्हार हा आपल्याला शंभर एक टक्के त्या पेडगावच्या मैदानामध्ये एकत्र पळताना दिसू शकतात अशी आत्तापर्यंत मिळालेली खबर. आता मग लोकांचा प्रश्न आहे, मग बकासूरचा paira कुठला आहे? तर बकासूरचा paira आत्तापर्यंत एका सार गोटचा sarja आणि चिक्या ही गोष्ट कळत होती, पण आता चिक्या जर उद्याच्या मैदानात पळतोय म्हणजे आजच्या मैदानात जर पळतोय तर मग त्याच्या मग paira दुसराच असू शकतो, मग शंभर एक टक्के एक्का किंवा मग गोटचा sarja असं होऊ शकतं. बघूया काय होतं ते मैदानात गेल्यावरच कळेल का दुसराच paira होतोय ते नंतर संध्याकाळपर्यंत कळाल तर नंतर आपण दुसरा व्हिडिओ बनवूयाच बनवूया. पण आतापर्यंत कळायला पाहिजे हेच संभाजी एक्सप्रेस lakhan आणि सुनील मोरे यांचा रहमान, वादळ आणि शास्त्री, cocktail आणि अर्जुन, बावधनचा लक्ष्य आणि सासवडचा मल्हार आणि बकासूरचं एक्का किंवा sarja किंवा मग दुसराच paira संध्याकाळपर्यंत कळाल तर करूयाच करूया व्हिडिओ. तोपर्यंत राम राम.